नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोळी. आगरी ट्रेक चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे ती म्हणजे आपली गावदेवीची यात्रा, पांडापूर गावातली यात्रा नेहमीप्रमाणे हनुमान जयंतीला असते. तर आजचा ब्लॉग हा आपला यात्रेतला होणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो मी यात्रेत आपली देवीचं दर्शन पहिला करू, त्यानंतर तुम्हाला यात्रेमध्ये कोणकोणत्या प्रकारचे खेळणीची दुकानं, मिठाईची दुकानं, त्यानंतर पाळणे छोट्या मुलांचे ते देखील आपल्या यात्रेत येतात, ते देखील तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला भेटणार आहेत. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप धमाकेदार होणार आहे.
आणि आता काही तासात तुम्ही बघू शकता इथे गर्दी किती होईल. खूप लाईन अशी सर्वीकडे लाईन वाढणार आहे.
आणि इकडे बघू शकता आपली मिठाईची देखील दुकान आपल्या यात्रेमध्ये लागलेले आहेत.
तुझ्या मी घेतोय. तर सुजित, आपण काय बोलू शकता पालखीबद्दल?
बघू शकता इकडे मिठाईची देखील दुकानं लागलेत. या काका कुठून आलात तुम्ही? मसद. दरवर्षी असता ना? हे काका आपल्या यात्रेमध्ये दरवर्षी असतात आणि ही जागा यांची फिक्स आहे मिठाईच्या दुकानाची. बघू शकता मसद जवळपास आपल्या गावापासून 15 किलोमीटर लांब असा गाव आहे त्यांचा. ते दरवर्षी आपल्या यात्रेमध्ये येतात आणि त्यांचं मिठाईचं दुकान लावतात. बघू शकता त्यांच्या मिठाईच्या दुकानावर काय काय. आणि हे बाबा कुठले आला तुम्ही? बाबा पण आपले मसदचे. बघा बाबांचे ते काय काय, बाबा काय काय आहे तुमच्याकडे मिठाई? बघू शकता ही सगळी आपली दुकानं ही दरवर्षी आपले सगळे असतात. हे काका विका, काका तुम्ही कुठल्या?
आणि खारपाल्याचे.
हे काका खारपाल्याचे, दरवर्षी हे पण यांचं दुकान इथेच असतं. बघू शकताय. काय काय बोलाल आमच्या यात्रेबद्दल तुम्ही?
सुंदर अशा यात्रेचा भव्य समारंभ केलेला आहे. मस्त मस्त मोठा जल्लोषाने चालला आहे.
दर्शन करून चाललेले आहेत घरी. काय बोलाल मंजू आम्ही यात्रेबद्दल आपले?
काय नाही, खूप छान दर्शन झालेलं आहे.
खूप छान, गर्दी पण कमी होती ना?
हो, गर्दी कमी होती.
ठीक आहे, चला.
चला, बाय बाय.
आणि इकडं बघू शकताय खेळण्यांची सगळी कटलरीची दुकानं, म्हणजे किचन आयटम <coughs> देखील आहेत इकडं आपल्या यात्रेमध्ये आलेले आहेत. बघू शकताय कशा प्रकारे किचन आहे, बॅग आहेत छोट्या, हे देखील हे इकडे किचन आहेत मिकी माऊसचे. त्यानंतर हे बघा बॅटी बिटी सर्व, हे काय हे तलवारी आहेत, निंजा टेक्निकच्या तलवारी. हे बघा चाकू बिकू सगळं आलेलं आहे. या मावशीकडे काय मावशी काय काय बारीक पोरांचा?
मावशी सगळा हाय घ्या.
हा मावशी कुठली तू?
शिरकीची.
मावशी सगळी शिरकीला मसदचे आलेले आहेत. बघू शकता हे बघा बारीक पोरांची सगळी बॅडमिंटन काय आहे, स्पायडरमॅनचं हे कसली एकदम मावशीने वेगळीच आणलेली आहेत सगळी खेळणी.
नाव आहे की आता उल्हासनगरवरून आलाय, उल्हासनगरवरून आलाय.
हा हे बघा हे मामा तर उल्हासनगरवर ना 150 किलोमीटर लांब आलेले आहेत आपल्या यात्रेत. मामा काय काय आणलंय?
हे भोंगा आहे, पोरांची तलवारी आहे, तलवारी आहे, भोंगे आहे, काय पाहिजे तुम्हाला?
मामाने या तलवारी आणल्यात कसल्या, अफजल खानाला कापायला वाटतं तलवारी आणलेले आहेत.
बघ, आम्ही पण उल्हासनगरवरून आलेलो आहे.
हे बघा मामा मामा उल्हासनगर एवढा 150 किलोमीटर लांब आलेत नाही.
तलवार तुझ्या
बघा आम्हीच तलवार काढली.
काय कराय, पोटासाठी सगळे बाजू यायला पाहिजे. काय कराय, दरवर्षाने दरवर्षाने येते, दरवर्षी.
बरोबर आहे मामा. मामा दरवर्षी येता ना तुम्ही आमच्या यात्रेत? मामा दरवर्षी उल्हासनगरवरनं आपल्या यात्रेत येतात न चुकता.
हा.
हे मामा, मामा तुम्ही कुठलं?
आमच्या शिरकी.
मामांचा शिरकेचा आहे. इकडे देखील आहे बघू शकताय कटलरीचा सगळा लेडीजचा आयटम. मावशी कुठली तुम्ही? मावशी शिरकी, सगळी शिरकीकडे आहेत बहुतेक.
आज सगळी लुटा शिरकी माग झालाय म्हणून आम्ही सोना घेऊन आलो.
हे बघा मामा सांगतात सोनं 1 लाख रुपये झाले तर मामा ही सगळी हे बघा कोणाला पाहिजे असले नुसती गंतना. आणि हे काय नेल पॉलिश हिल पॉलिश सगळा बारीक पोरांचा लेडीज आयटम. हे बघा इकडं पर्स बिर्स सगळा म्हणजे बायकांचा सगळा इकडं सामान आलेला आहे आपल्या जत्रेत. दादा कुठला तो?
पनवेलचा.
दादा हा पनवेलच्या. दरवर्षी येत ना आमच्या यात्रेत?
दरवर्षी.
दरवर्षी बघा इकडे पर्स घेऊन आलेला आहे.
परत त्यांचं आहे.
पर्स मामांचेच पर्स. मग तुझा काय आहे?
माझं तिकडे लावतोय.
आताशी दादा दुकानला ते मामांचाच पर्सचा दुकान, मामांचा जाम दुकान आहे. आपण आता आहोत ते म्हणजे मारुती मंदिरात पांडापूर गावातलं आपलं मंदिर बघू शकता आपण दर्शन केलेलं आहे. एक आता वाजलेत ते म्हणजे 10 आणि 2 वाजता आपल्या गावातून निघणार आहे ते आपली पालखी, देवीची पालखी कशी जल्लोषात निघते ते देखील तुम्ही गेल्या व्हिडिओमध्ये, गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल. तर ह्या वर्षी आणखी जल्लोषात आपली पालखी निघणार आहे. तर